नाही नाही नाही, हिच्याशिवाय मी नाही राहू शकत, कारण ही आहे म्हणून मी आहे, माझ्यामुळे ही नाही आहे. अहो जीव आहे ते आपला, नाही राहू शकत मी हिच्याशिवाय.
नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं परत आपल्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खास कपल्ससाठी होणार आहे आणि हा व्हिडिओ आपण अलाइट मोशन ॲपमध्ये बनवणार आहेत. जर तुमच्याकडे अलाइट मोशन नसेल तर तुम्ही ते आपल्या टेलिग्राम चॅनलवरून इझिली घेऊ शकता आणि जे काही व्हिडिओमध्ये यूज केलेले मटेरियल आहे हे तुम्हाला नेहमीप्रमाणे आपल्या झिप फाईलमध्ये भेटून जाईल. लिंक जे काही बीटमार्क आणि शेक लिंक आहे त्यांची पण लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्येच भेटून जाईल. तर आता चला मित्रांनो, जराही उशीर न करता आपण आपल्या आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात आधी अशा प्रकारे जे काही आपलं अलाइट मोशन ॲप आहे याला ओपन करायचे, प्रोजेक्ट्समध्ये यायचे आणि जो काही आपला बीटमार्कचा पहिला प्रोजेक्ट आहे याला ओपन करायचे, ठीक आहे. त्यानंतर इथं आपल्याला फोटो लावायचे. फोटो लावण्यासाठी काय करायचे, खाली मी तुम्हाला ग्रुप दिलेले, तर आधी त्या ग्रुपमध्ये तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. सिम्पल ग्रुपवरती क्लिक करायचे, एडिट ग्रुपमध्ये यायचे, सुरुवातीला यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, बाजूच्या फोल्डरच्या या नावावरती क्लिक करून तुम्ही तुमचे फोटो असलेला फोल्डर सिलेक्ट करायचे आणि इथून तुम्ही तुमचे फोटो घ्यायला सुरुवात करायचे. जसं की आपला हा पहिला फोटो आहे, इथून फोटो घ्यायचा आहे. नंतर फोटोचा डाव्या साईडला जी काही खाली जागा आहे तर इथे क्लिक करून ठेवायचे आणि फोटोला अशा प्रकारे या रेक्टँगलच्या खाली घेऊन घ्यायचे. नंतर फोटोवरती क्लिक करून मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन फोटोला बराबर इथं ॲडजस्ट करून लावून घ्यायचे. फोटो छोटा असेल तर 3 नंबरच्या आयकॉनवरती क्लिक करून झूम वगैरे करून बरोबर तुम्ही इथं लावून घ्यायचे. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे आणि सेम अशा प्रकारे जे काही आपले शेवटीपर्यंत सर्व ग्रुप आहे तर हे सर्व ग्रुपमध्ये अशा पद्धतीने तुम्ही तुमचे फोटो लावून घ्यायचे. तर मी पटापट आता हे सर्व फोटो लावून घेतो. तर मित्रांनो, आता बघू शकता शेवटीपर्यंत सर्व ग्रुप होते, तर एक ग्रुपमध्ये मी फोटो लावून घेतलेले आणि शेवटी पण तुम्ही एक सिंगल अशा प्रकारे फोटो लावून घ्यायचे. फोटो छोटा असेल तर त्याला झूम वगैरे करून घ्यायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमधून किंवा वरती 3 डॉटवरती क्लिक करून किल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करायचं यावाला. त्यानंतर तुमचा फोटो झूम होऊन जाईल, ठीक आहे. आता त्यानंतर आता आपल्याला लॅरिक्स लावायचे ग्रुपच्या वरती. लॅरिक्स लावण्यासाठी पहिलं जो काही आपला बीटमार्क आहे 0.24 सेकंदावरती, तर याच्यावरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे, आपले पहिले लॅरिक्स PNG घ्यायचे आणि PNGचा पुढचा भाग कट करायचे आणि पुढच्या बीटमार्कवरती यायचे. पुन्हा जे काही आपले दुसरे PNG, तर ही दुसरी PNG घेऊन घ्यायची आणि याचा पण पुढचा भाग उरलेला भाग अशी इथून अशा पद्धतीने कट करून द्यायचे, ठीक आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही काय करायचं, सर्व जे काही बीटमार्क आहे तर तुम्ही व्हिडिओ प्ले करून करून तुम्ही बराबर नावाची PNG लावायची, ठीक आहे. एक एक 10 व्हिडिओ प्ले करायचे आणि जे बराबर नावाचे PNG असेल, जसं या ऑडिओमध्ये म्हणलेलं आहे तशा प्रकारे मी तुम्हाला PNG दिलेले आहे, टेक्स्ट PNG, तुम्ही ते फक्त वरती लावत चालायचं. तर मी पटापट वरती PNGs लावून घेतो. तर मित्रांनो, आता बघू शकता शेवटीपर्यंत जेवढे लिरिक्स PNG होते तर हे मी बराबर इथून लावून घेतलेले. अशा प्रकारे तुम्ही लिरिक्स PNG बराबर इथून लावून घ्यायचे. त्यानंतर शेवटी यायचे आणि शेवटी या सिंगल कोटवरती पण तुम्ही काय करायचे, मीडियामध्ये येऊन इथे मी तुम्हाला बायको नावाचे PNG दिलेले, तुम्ही PNG घेऊन इथं अशा पद्धतीने लावून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर आता बघू शकता इथं आपले PNG वगैरे लागून गेलेले. आता काय करायचे, पुन्हा अजून जो काही शेवटचा फोटो आहे, सॉरी शेवटचा फोटो आधी काय करायचं, सुरुवातीला यायचे एकदम व्हिडिओचा सुरुवातीला आल्यानंतर प्लसचा बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं मी तुम्हाला 17 सेकंदाचे एक ओव्हरले व्हिडिओ दिलेले, तुम्ही हा ओव्हरले व्हिडिओ घेऊन घ्यायचे आणि शेवटचा फोटोचा जो काही बीटमार्क आहे 13.8 सेकंदावरती तर याच्यावरती यायचे. या व्हिडिओचा पुढचा भाग इथून कट करून घ्यायचा अशा प्रकारे 13.8 सेकंदावरती येऊन नंतर या व्हिडिओवरती क्लिक करून वरती 3 वरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया नावावरती क्लिक करून नंतर ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीच्या ऑप्शनमध्ये यायचे, लाईटरमध्ये यायचे आणि याला इथून स्क्रीनमध्ये करून द्यायचे. अशा प्रकारे तुम्ही हा ओव्हरले व्हिडिओ इथून करून घ्यायचे, ठीक आहे. त्यानंतर काय करायचं, जो काही शेवटचा फोटो आहे 13.8 सेकंदावरती बीटमार्क आहे तर याच्यावरती यायचे, प्लसच्या बटनवरती क्लिक करून मीडियाच्या ऑप्शनमध्ये यायचे आणि इथं मी तुम्हाला 2 सेकंदाचे हे ओव्हरले व्हिडिओ दिलेले, तुम्ही तो हे ओव्हरले व्हिडिओ घेऊन याचा पुढचा भाग कट करून घ्यायचे, ब्लेंडिंगमध्ये येऊन लाईटमध्ये येऊन याला स्क्रीनमध्ये करून घ्यायचे अशा पद्धतीने, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही सर्व व्हिडिओज वगैरे लावून घ्यायचे. त्यानंतर बॅक यायचे, आपल्या इफेक्टच्या प्रोजेक्टला ओपन करायचे आणि जो काही पहिला फोटो याच्यावरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचे. पुन्हा बॅक यायचे, आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे. जे की आपले हे लॅरिक्स PNG, फक्त हे जे काही लॅरिक्स PNG तर यांना काय करायचे, अशा प्रकारे PNGवरती क्लिक करून इफेक्ट्समध्ये यायचे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट्स करायचे. अशा पद्धतीने फक्त जे काही आपले लॅरिक्स PNG लावले आहेत तर यांना पटापट तुम्ही हा वाला इफेक्ट पेस्ट करून घ्या. तर मी पटापट यांना हा वाला इफेक्ट पेस्ट करून देतोय, बघू शकता अशा पद्धतीने, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता आता हे सर्व लॅरिक्स PNG मी हा वाला इफेक्ट पेस्ट करून दिलेले आणि फक्त शेवटचे PNG तुम्ही सोडून द्यायचे, ठीक आहे, बायको नावाची. त्यानंतर पुन्हा बॅक यायचे, इफेक्टच्या प्रोजेक्टवरती येऊन जो काही 2 नंबरचा फोटो आहे तर याच्यावरचे इफेक्ट अशा पद्धतीने कॉपी करायचे. पुन्हा बॅक येऊन आपल्या बीटमार्क प्रोजेक्टला ओपन करायचे, शेवटी यायचे आणि जो काही शेवटचा फोटो आहे तर याला हा वाला इफेक्ट पेस्ट करून द्यायचे. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ बनवून घ्यायचे. एकदम सोपा आणि सुंदर हा व्हिडिओ होता. आणि त्यानंतर आता व्हिडिओला सेव्ह करण्यासाठी वरती शेअरचा आयकॉनवरती क्लिक करून व्हिडिओच्या ऑप्शनच्या बाजूला ॲरो दिलेले आहे, ॲरोवरती क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओची क्वालिटी वगैरे सिलेक्ट करायचे आणि खालचे क्वालिटी नावाचे रेस फुल वाढून घ्यायचे आणि एक्सपोर्ट नावावरती क्लिक करून अशा प्रकारे तुम्ही तुमचा हा व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो आपला आजचा व्हिडिओ हा होता. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. तर आता भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघत राहा आणि अशाच पद्धतीने आपल्या मराठी भाषेमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकत राहा.